सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त माधवनगर येथे 2 टन खिचडी वाटप करण्यात आली आहे. माधवनगरमध्ये 113 वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर यात्रेनिमित्त गेली अनेक वर्षापासून भाविकांच्या करिता फराळाचे वाटप करण्यात येते. त्याचप्रमाणे 2 टन खिचडी वाटप करण्यात आली आहे. या खिचडीचा लाभ 15 ते 20 हजार भाविकांना झाला आहे. तसेच शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांच्या वतीने गेली 16 वर्षापासून मोफत अमरनाथ यात्रेचे आयोजन करण्यात येते. यंदाच्या वर्षी 3000 भाविकांना अमरनाथ देवाचे दर्शन घडवण्यात आले आहे. यापुढे सुद्धा लोकहिताचा उपक्रम राबवू असे यावेळी कार्यकर्ते यांनी माहिती दिली आहे.
माधवनगर विठ्ठल रुक्मिणी मंदिर जवळजवळ 113 वर्ष झाले आज जत्रेस व या ठिकाणी विद्युत रोषणाई व पाळणे वगैरे या माधवनगरच्या जवळ बिसूर, कोल्हापूर, सांगलीहून येणारे भाविक भक्त जवळजवळ 50 ते 60 हजार भाविक भक्त येत असतात. व तसेच आम्ही गेल्या 5 वर्षापासून शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे मामा यांच्या वतीने खिचडी वाटप करतो. जवळजवळ 2 टन खिचडी वाटपाचं नियोजन असते. व तसेच व सांगली जिल्ह्यातून व वेगवेगळ्या गावातून येणारे भाविक भक्त यांच्यासाठी पाणी, खिचडी, फराळाचे वाटप वगैरे केले जाते. व तसेच यावरच मामा थांबले नाही, जवळजवळ अमरनाथ यात्रेला 16वा वर्ष चालू आहे. हा वर्ष 16वा वर्ष असून आजही रात्री 2 वाजता 300 भाविक भक्त अमरनाथ यात्रेसाठी जात आहे. या वर्षी 16वा वर्ष असल्याने यावर्षी 3000चं वरती अमरनाथला यात्रेकर गेलेले आहेत. टप्प्याटप्प्याने यात्रेकर जात आहेत. असाच उपक्रम यापुढे कंटिन्यू राबवण्यात येणार आहे शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे मामा युवा मंचतर्फे.